नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत. आज बघा किती रिलॅक्सपणे बसलोय, कारण माझी आंघोळ पहिले झाली होती, मग आता पप्पा राहिले होते आणि ते आंघोळ करत होते, त्यांचा वाट बघत बघत मी बसलोय. तेवढंच काय तर बघा आमची टी व्ही बंद आणि लेकरं बघा कसे अभ्यास करतात. हे बघा, हे हे तर गायबच आहे लेकरू बघा, नुसतं पुस्तकं टाकून ठेवलं आहे. आणि मग आईचा फोन आला, मुर्द्या चहा घे. मग चहा घ्यायला आलो. मग चहा घेतला की आई म्हणती आता चहा पी आणि निघ दुकानात. मग चहा पीत बसलो बघा एकदम मस्तपैकी चहा पिला. चहा पिऊन झाला की मस्तपैकी आपलं बघा लिफ्टमधून डायरेक्ट दुकानात. पप्पा कसे बघतात माझ्याकडे राग. आणि तेवढंच काय तर आपल्या गाडीला बघा कशी नवीन चकाचक दिसते का नाही, एकदम झकास. आणि तसंच सेल्फ मारला की डायरेक्ट आम्ही निघालोत बघा एकदम बंगाट दिशी नुसतं मस्त वातावरण. आणि आजकाल लयच गार लागायला लागला आमच्या इकडं, पण एवढं वातावरण भारी होतं ना. आणि हे पण बघा आज रोडला नाही का गर्दी नाही काय नाही, एकदम रोड खाली नाही ना, रोज कुणी ना कुणी कुणी ना कुणी आडवं येत असतं. तेवढंच काय तर नाही का इथं एवढी गल्ली बोळातून जायला लागतं ना. आता काय करा पर्याय म्हणून आम्हाला हाच रोड राहिला आहे, सगळीकडे रोडची कामं चालू आहेत. तसंच आम्ही पुढं गेलो की मस्तपैकी आपलं नाही का आपलं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि तसंच पुढं निघालो. तसंच एरियामध्ये पोचलो की मग आमच्या एरियामध्ये लेकरं कुठून कुठून येतात काय आणि असे असे क उभं राहतात रोडवर. मग दुकानापाशी थांबलो, मस्तपैकी दुकान उघडलं आणि आपल्या मशनी चकाचक करून घेतल्या, एकदम ब्लोअरने हवा मारून एकदम भारी मशनी करून घेतल्या. तेवढंच काय तर जरा नाही का थोडं टाइमपास करायला लागलं. पप्पा सामान नाही गेलं किंवा वारे काय ना काय करीत रे बघा काय करतो त्याची त्यालाच माहिती. मग नाही का आज नाही का एकदम रिलॅक्स आहे. पप्पा बी गेलते ना मार्केटला, त्यामुळे त्यामुळे नाही का आज भूक बी लई लागली होती एकदम भूक ना. पप्पा म्हणले मी येताना नाश्ता घेऊन येतो. मग नाही का म्हणलं थोडं वाट बघा, पप्पाची आले. मग पप्पांनी डायरेक्ट डोसा घेऊन आले माझ्यासाठी. मग डोसा एवढा भारी होता ना, मग मग डोसा इतका खाल्ला ना, तेवढंच काय तर डोश्याने बी आपलं मन नाही भरलं. मग पप्पांनी नाही का खायला पेरू आणला. पेरू म्हणलं की नाही का एकदम जबरदस्त मीठ लावून मस्तपैकी खाल्ला बघा. पेरू खाताना मी एवढी मजा येत होती ना, एक नंबर. मग पप्पा म्हणले जा तुझ्या बटणं आणायचे ना, बटणं आणायचा. मग मी बटणं आणायला निघालो. बटणं आणायला निघालो की बघा गाडी इकडं तिकडं पळवीत पळवीत निघालो बघा एकदम जबरदस्तपणे. कारण आमच्या इकडं बटणं आणायला जायचं म्हणलं की टेन्शनवालं काम आहे, कारण ट्रॅफिक बिफिक सगळं. मग तसं बरं लेफ्ट मारला की बटणावाल्यापाशी पोचलं बघा. बटणावाल्यापाशी पोचलं की बघा आपली गाडी असे लेफ्टला लावली की नाही का बघा किती बटणं आहेत. बटणं एवढेच ना तुम्हाला काय सांगा, कोणतं बटन घ्यावं ते कळत नाही. एवढे कलर एवढे व्हरायटी बटनामध्ये, तुम्ही तर हैराण होता ना, एवढी जबरदस्त बटणं. मग नाही का बटणं घेतले आणि तसंच आपल्या गाडीत पेट्रोल टाकलं आणि तसं डायरेक्ट निघालो ना एकदम जबरदस्तपणे. मग इकडं नाही बघितलं तिकडं नाही बघितलं, एकदम बंगाट निघालो. कारण पप्पाचा फोन आला होता लवकर जेवायला ये म्हणून, कारण मला भरपूर उशीर झाला होता ना, मग जेवायला ये म्हणून. मग म्हणतात ना कुठं ना कुठं काय ना फाय फंदा होत असतो. मग तसंच गाडी पळवीत पळवीत एकदम निघालं की बघा पुढं अशी ट्रॅफिक लागली ना जबरदस्त. आणि ह्या रिक्षावाला बघा कसा ट्रॅफिकला उल्लंघन करतो, हे सगळं लोक कारवाले लाईन येते आणि हा रिक्षावाला बघा कसा पुढं चालला. मग त्याला बी मी ओव्हरटेक केला, मी बी ओव्हरटेक केला. आणि हे बघा किती लाईन लागली, लांबची लांब लाईन लागली. तसंच मग ट्रॅफिक नाही का मधून मी नाही का पुढं निघालो बघा. तेवढं काय तर ट्रॅफिक अर्धा घंटा फसलो बघा. अर्धा घंटा फसलो की निघालो की मग नाही का अजून पप्पाचा फोन आला, ये जेवायला लवकर ये.
इतका उशीर असतो का बटन यायला ते करायला? मग म्हणलं येतो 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 म्हणलं, पण ऐकत आहेत कुठं. आमच्या इथं नाही का ट्रॅफिकमध्ये मुक्त झालं की जरा तसं असं रिलॅक्स हो व्हावं वाटलं तर ज्यूस बीस प्यावा, पण ते कुठं काय पप्पा मला सुधरून देतात, ज्यूस नाही काय नाही. मग अशी गाडी पळवली, तुम्हाला सांगतो ना, बंगाट दिशेने पळवली गाडी. इकडं नाही बघितलं तिकडं नाही बघितलं, डायरेक्ट आपल्या एरियामध्ये पोचलं. पण हां, नंतर लक्षात आलं ह्या टेलरचं बी एक तेलाचा डबा आणायचा होता. मग मग ह्या का यांचा तेलाचा डबा दिला आणि तसंच मग दुकानात आलो. दुकानात आलो तर बघतोय तर काय माझा अवतार बघा किती खराब झाला, एकदम बकास, एवढा भकास की चेहरा धूळ माती आणि असं झोपल्यासारखं वाटायला लागलं, एकदम बेकार. आणि आज बघा जेवलं तरी झोपायला भेटलं नाही, कारण उशीर बी तेवढाच झालता आणि काम बी यायला लागलं होतं. मग म्हणलं आता मागं नाही पडायसारखं. मग कामाला असा जोर दिला ना, सगळं कामाला एकदम फोकस केला. मग चहाची तलप आली बघा, चहाची तलप आली, मग चहावाल्याला फोन लावला, लगेच चहा आला. चहा आला की आपलं मन नाही काही इकडून चलबचल होतं. मग मस्त की चहा प्यायला बघा, चहा बी मजा आली चहा प्यायला, कारण एकटाच होतो ना चहा प्यायला. मस्तपैकी चहा प्यायला की मग आपलं बटणं लावायला आणि ते काम करायला एवढं फटाफट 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 काम करायला लागलो ना, एकदम मस्तपैकी. आणि आता बघा सगळं काम संपलं, आता घरी जायचं म्हणलं, बंगाट गाडी पळून आता घरी जायचं. दहा साडे दहा झालते ना. मग पप्पांनी बघा आमच्या घरात शटर धाप दिशेने खाली आपटीला आणि आपटीला की नाही काही टाळा लावायला निघाले बघा पप्पा कसे. आणि टाळा लावला की डायरेक्ट आम्ही निघालोत बघा, कारण त्या टेलरपर्यंत थोडासा हिसाब बाकी होता ना. मग आम्ही गेलो मस्तपैकी, पप्पा मार्केटमध्ये भाजीपाला घ्यायला लागले, तेवढ्यात मी नाही का त्या टेलरपाशी गेलो, म्हणलं दाखवा आज आपला हिसाब करू. मग त्यांनी त्यांचं नाही का पावती असते आमची रोजची, त्यात आम्ही हिसाब केला मस्तपैकी. आम्ही हिसाब केला की मग आम्ही बी मागं नाही पुढं नाही काय नाही बघितलं, डायरेक्ट निघालो बघा, इकडं नाही तिकडं नाही बघता बघता, इकडं नाही काय नाही, एकदम मस्तपैकी निघालो होतो. गार लागत होतं, तुम्हाला सांगतो संध्याकाळी आजकाल लय गार लागायला लागलं, एवढं गार की काय सांगा. मग तसंच मग आम्ही नाही का आमच्या तलावाच्या साईडने गेलो बघा. हे आमचं तलाव एकदम जबरदस्त आहे, तुम्हाला म्हणलं ना एक दिवशी याची टूर करून दाखवेल. मग तसंच आम्ही रॉंग साईड मारलं, रॉंग साईड मारायला काय पर्यायच नाही आम्हाला, तिकडून पूर्ण रोड नाही ना, त्यामुळे रॉंग साईडच मारून जायला लागतं. मग तसंच आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही एंट्री मारायला लागलो बघा. अशी बिल्डिंगमध्ये एंट्री मारली की वा स्वर्गात आल्यासारखं वाटतं बघा आम्हाला. तेव्हा कुत्रं बघा कसं पळतंय. आ मग पप्पांनी काय साईबाबाचं दर्शन घेतलं, मग मी पण घेतलं. मग आपली इथंच थांबू. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ असंच.